गुलाबी थंडी, दाट धुके आणि विस्तीर्ण तो गोदीचा काठ, हे निसर्ग सौंदर्य पाहून तुम्हीही प्रेमात पडाल. NASHIK च्या चांदोरी सायखेडा परिसरात वाढत्या थंडीमुळे सकाळी आल्हाददायक वातावरणाचीही अनुभूती मिळत आहे. NASHIK च्या निफाड तालुक्यातील चांदोरी सायखेडा परिसरात वाढत्या थंडीमुळे सकाळी असा सुंदर नजारा पाहायला मिळत आहे. गोदावरीच्या नदीच्या काठावर निफाड तालुक्यातील चांदोरी सायखेडा ही गावे वसलेली असून या ठिकाणी थंडीचा जोर आता वाढू लागला आहे. शिवाय सकाळच्या सुमारास येथील आल्हाददायक वातावरण पर्यटकांना खुणावत आहे. ज्या ठिकाणी गोदावरी नदी चंद्राकार प्रवाह धारण करते ते ठिकाण म्हणजे चांदोरी. चंद्रावतीचा अपभ्रंश होऊन चांदोरी हे नाव पडले. हिवाळ्यात पडणारे धुके, संथ वाहणारी नदी, पक्ष्यांची किलबिलाट यामुळं वातावरण अधिकच रमणीय होऊन जातं. सूर्य जसजसा पूर्वेकडून पश्चिमेकडे येतो तसतशी मंदिराची शिल्पशैली बदलत जाते. पर्यटक, हौशी छायाचित्रकार यासाठी गोदाकाठ नक्कीच एक डेस्टिनेशन असेल. NASHIK मध्ये अक्षरशः थंडीची लाट आली असून निफाडचा पारा पुन्हा एकदा घसरून थेट साडेआठ अंशावर गेला आहे. निफाडचे किमान तापमान निफाड पाच पॉईंट सहा अंश सेल्सिअसवर गेले आहे. त्यामुळे आता निफाडकरांना हुडहुडी भरली आहे. थंडीपासून ऊब मिळण्यासाठी ठिकठिकाणी आता शेकोट्या देखील पेटवल्या जात आहे. उबदार कपडे परिधान करून नागरिक आता गरम पदार्थांवर ताव मारतानाचं चित्र दिसत आहे. हवेतील गारव्यामुळे निफाड, लासलगाव, पिंपळगाव, बसवंत, ओझर, सायखेडा, चांदोरी गारठून निघाली आहे. ठिकठिकाणी आता शेकोट्या पेटून नागरिक शेकताना दिसत आहे. NASHIK च्या निफाड तालुक्यातील चांदोरी सायखेडा परिसरात वाढत्या थंडीमुळे सकाळी असा सुंदर नजारा बघावयास मिळत आहे. तुषार ठेपले, ATAL NEWS, निफाड.